श्रद्धा, सेवा आणि संस्कारांचा संगम ठरलेला एक विलक्षण क्षण आज साईनगरीत अनुभवायला मिळाला. इंटरनॅशनल साईबाबा मंदिर परिसरात साईबाबांच्या पावनचरणी साई सावली बाल परिवारातील कुमारी धनश्री आणि साई निर्माण संस्थेतील चिरंजीव आकाश यांचा शुभविवाह अत्यंत मंगलमय आणि भावस्पर्शी वातावरणात पार पडलाय. मागील चार वर्षांपासून साई सावली बाल परिवारात वाढलेली धनश्री, जिच्या आयुष्याला साईंची सावली, मायेचं आच्छादन आणि संस्कारांची ऊब मिळाली, आज ती एका नव्या आयुष्याची सुरुवात करत आहे. साई निर्माण संस्थेत कार्यरत असलेले आकाश, ज्यांनी केवळ जोडीदार नव्हे तर जीवनसाथी म्हणून धनश्रीचा स्वीकार करत एक सामाजिक आणि प्रेरणादायी आदर्श समाजासमोर ठेवला आहे. हा विवाह केवळ दोन व्यक्तींचा नाही, तो आहे माणुसकीचा, आपुलकीचा आणि सामाजिक बांधिलकीचा. या मंगल सोहळ्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. सगळीकडे आनंद, ओलावा, समाधान आणि कृतज्ञतेची भावना ओसंडून वाहत होती. संस्थेला मिळालेलं सातत्यपूर्ण प्रेम, सहकार्य आणि लोकांचा विश्वास हेच आमचं खरं भांडवल आहे, असं यावेळी साई निर्माण संस्थेचे चेअरमन विजूभाऊ कोते यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. साई सावली बाल परिवार गेल्या अकरा वर्षांपासून गरजू मुलांची केवळ काळजीच घेत नाही, तर त्यांच्या आयुष्याला एक सुंदर दिशा देण्याचं काम करत आहे. आज आमची अनेक मुले इंजिनिअरिंग, उच्च शिक्षण आणि विविध क्षेत्रात यशस्वी होत आहेत आणि धनश्रीच्या विवाह सोहळ्याचा क्षण आमच्यासाठी अत्यंत अभिमानाचा असल्याचा भावना संस्थेच्या अध्यक्षा सौ संजना उदमले यांनी व्यक्त केल्या.
ओम साईराम. अ, मी श्रीमती संजया एकनाथ उदमले, साई सावली महिला बौद्धिश नावाचे या संस्थे मी दोन हजार अकरामध्ये रजिस्ट्रेशन केलेली होती आणि त्याच्या अंडर साई सावली बाल परिवार हा प्रोजेक्ट मी चालू केलेला आहे आणि हा प्रोजेक्ट मी दोन हजार अकरापासून चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन हजार चौदाला मी शिर्डीमध्ये अ, माझी शिर्डी नगर परिषदेमध्ये बदली झाली आणि बाबांना रिक्वेस्ट केली, विनंती केली आणि विजूभाऊ जे आहेत, विजूभाऊ कोते जे आहेत, तर त्यांनी मला अ, प्रोत्साहन दिलं आणि मी अ, इथे साई सावली त्यांच्याच जागेमध्ये साई सावली बाल परिवार हा सुरू केलेला आहे. तर याच्यामध्ये आता सध्या माझ्याकडे पस्तीस मुलं आहे आणि छोटे बालवाडीपासून ते बारावीपर्यंतची मुलं आहेत आणि काही मुलं माझ्याकडे अगदी दीड वर्षापासूनचे होते आणि आता ते मुल तो मोठा मुलगा माझा आठवीला आहे आणि <clears throat> अ, एकंदरीत आता सध्या पस्तीस मुलं आहे. अ, बारावीला जातात, चार मुलं माझी इंग्लिश मिडियमला शिकतात आणि बाकीची मुलं पहिली ते चौथी चौधरी वस्तीवरती एक आठ जण मुलं जातात आणि बाकीची मुलं माझे अ, पाचवी ते दहावीला कणकुरीला जातात. एका मुलाचं माझ्या I T I झाल्यानंतर आता तो जॉबला लागलेला आहे, तो अ, नाशिकमध्ये जॉब करतो आणि एक मुलगा इंजिनिअरिंग झालेला आहे. आणि अ, <clears throat> lockdown झाल्यानंतर अ, एक वर्षाने मी एका मुलीचं कन्यादान केलं आणि आता ही मुलगी जी आहे धनश्री जाधव म्हणून ही मुलगी आहे आणि ती आपल्याकडे गेल्या चार वर्षापासून आहे. तिचं थोडं अपंगत्व आहे हातामध्ये आणि पायामध्ये आणि अ, ॲबनॉर्मलसारखं थोडंसं तिचं हे होतं की एकलकोंडी झाली होती फार ती. पण जेव्हा ती मुलांमध्ये राहायला आली तेव्हा ती मुलांच्यामध्ये मिक्स होऊन थोडीशी राग विसरली आणि ती चांगल्यापैकी आता मुलांमध्ये मिक्स झाली आणि ती एक स्वतःला आता चांगल्यापैकी सावरू शकते. आणि अशा पद्धतीने ती मुलीची मानसिक तयारी झाली लग्नाची. आणि <clears throat> आपल्याकडेच विजूभाऊंच्या साई निर्माण स्कूलमध्ये एक मुलगा तिथे एक सहकारी म्हणून काम करतो आहे आणि आकाश जाधव म्हणून नाव आहे. आणि ते स्थळ मला आवडलं, छान वाटलं. मुलगा होतकरू आहे, निर्व्यसनी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनमिळावू आहे आणि सर्वांना धरून तो एका छानपैकी चांगल्यापैकी काम करत आहे. आणि मी येता जाता खूप वेळा बघितलं आणि मला ते वाटलं की आपण या मुलाशी त्याचा विवाह केला पाहिजे मुलीशी. आणि अशा पद्धतीने मग त्यांचं विजूभाऊंच्या संमतीने आणि त्यांच्या तिच्याही आई वडिलांच्या संमतीने आणि मुलाच्याही आई वडिलांच्या संमतीने असं हे स्थळ एक जमवण्यात आलं. तर आज.
माझा माझ्या मुलाचं नाव आकाश बाळासाहेब जाधव. तो साई निर्माण कॉलेजमध्ये वॉचमॅन आहे. आणि आईची आणि माझी बऱ्याच वर्षापासून आमचीवाली मैत्रीण. मग मी आईला विचारलं, आई मुलगी, मग आईचा माझा विषय झाला आणि मग त्यांना मुलगा आवडला आम्हाला. आम्ही मुलगी पाहिली. आम्ही तिच्या आईवडिलांकडे गेलो, त्यांना विचारलं, त्यांचं होकार आला. नंतर मग त्यांनी होकार दिल्यानंतर मग आम्ही असं केलं मग.
माझं नाव धनश्री शंकर जाधव. इथे मला चार वर्ष झाले राहून, इयत्ता बारावी. आणि माझं लग्न आईंनी लावून दिलं, मला पण पसंत आलं.
आपण नाही का सिंधुताई सपकाळ म्हणतो, तेच नाव दुसरं आम्ही आईंना देतो का ही आमची सिंधुताई सपकाळ आहे. आणि खरंच ती सिंधुताई सपकाळच आहे. तिने फक्त पूर्ण आयुष्याचा त्याग करून ती सिंधुताई सपकाळ बनली. आणि आपण म्हणतो ना एक गोष्ट की आई ही मायेचा सागर असते, तशी ती खरंच मायेचा सागर आहे. आणि तिच्या मनात याच्यात खूप प्रेम आहे. ती मुलांवर खूप प्रेम करती. जसं सिंधुताई सपकाळ सांगायच्या ना का मी गेले नाही तर मुलं दिवा लावून बसतात, ही सुद्धा नगरपालिकेमध्ये जॉब करते. ती जर कधी आईला उशीर झाला ना, ते मुलं असे रस्त्याकडे पाहतात, का गं तू लेट झाली आज, खूप वाट बघतात. आणि हे अनुभव मी स्वतः अनुभवलेले आणि मी कधीच कायम तिच्या बरोबर असते नाही का. मी तिची मुलगी पण आहे आणि मैत्रीण पण आहे. आम्ही दोघी जणी दोन नाते निभवतो.
त्यामुळं आता हिने ही धावपळ केली ना, त्याच्या मागं साधं माझं पण, मला पण मुलं आहे, माझा मुल मुलगा आहे, मुलगी, मी त्यांच्याकडे लक्ष देताना थोडंसं माझं मागं पुढं होतं. पण ते सगळं आता लग्नात हे तर सगळं पाच ते सहा दिवसात लग्न ठरलं आणि नंतर तारीख वगैरे काही नव्हती ना, त्यामुळं हे सारं पाच दिवसात तिने.
मी साई सावली अनाथ आश्रम येथील विद्यार्थिनी. अ, माझ्या बहिणीचा माझ्या बहिणीचं उद्या लग्न होणार आहे, तर खूप आनंदाची गोष्ट आहे. चार वर्षापासून सोबत आहे, तर थोडंसं वेगळंही वाटतंय का उद्या उद्यापासून ती लांब जाईल आमच्यापासून. थोडंसं मनामध्ये एक आनंद पण आहे आणि एक थोडीशी दुःखाची पण गोष्ट आहे, म्हणजे पण बरं आहे त्या मानाने.
राम. मी साई सावली बालपरिवार इथली विद्यार्थिनी. अं, अं, धनश्री दिदी ही हिचं उद्या वि- लग्न आहे. अं, आनंदाची गोष्ट आहे का चार चा तिचं लग्न आहे म्हणून, पण एक छोटीशी गोष्ट पण आहे का नाही का चार चार वर्ष सोबत राहिलो, ती आमची काळजी घ्यायची, आम्हाला अभ्यास शिकवायची, प प परंतु आता ती नाही का उद्यापासून आमच्यासोबत नाही राहणार.
साईबाबांच्या कृपेने प्रेम, कृतज्ञता आणि शुभेच्छांच्या साक्षीने पार पडलेला हा विवाह सोहळा खऱ्या अर्थाने एक प्रेरणादायी स्वप्नपूर्ती ठरला आहे. धनश्री आणि आकाशच्या पुढील वाटचालीसाठी साईबाबांचे आशीर्वाद सदैव त्यांच्यासोबत राहोत हीच प्रार्थना. प्रतिनिधी धनंजय वाघचौरे, MY NEWS, राहता.